मी आज युनिक अशी पालकाची भाजी बनवणार आहे, जशी की आमच्या गावाकडे बनवतात त्या पद्धतीनं, एकदम सोपी आणि खायला एकदम टेस्टी लागते. तर पाहू कशी बनवणार आहे. तर त्यासाठी मी अगोदर जे साहित्य घेतलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. इकडे मी हा पालक एकदम स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे आणि हे हिरव्या मिरच्या आहेत याच्या मी ठेचा वगैरे असं काही करून टाकणार नाही, डायरेक्टली मी कट करून घेतले आता. आणि इकडे शेंगदाणे, इकडे आहे हे आहे मुगाची डाळ, ती धुवून घेतलेली आहे. इकडे आहे बेसन आणि हे आहे तर शेंगदाण्याचा थोडा कूट. तर आपण काय काय शिजायला टाकणार आहोत ते पाहूया अगोदर. तर ही ही घेतलेली आहे मेथी, आप ते पालक आपण टाकून घेतली ह्याच्यामध्ये. शेंगदाणे टाकून घ्यायचे अगोदर, कारण शेंगदाणे खूप चांगली टेस्ट येते. मिरची पण टाकायची ह्याच्यामध्ये शिजा शिजण्यासाठीच, आणि ही डाळ पण टाकून घ्यायची आणि पाणी टाकून ह्याला कुकरवरती ठेवायचं आणि अगदी तीन ते चार मिनटं फक्त ह्याला शिजून द्यायचं, कारण ही पालक अस खूप ही असल्यामुळे लवकर शिजते ही भाजी. चला पाहू. आत्ता ही भाजी शिजायला ठेवलेली आहे. आता हिला चार ते पाच मिनिटं आपण शिजून देऊया. शिजल्याच्या नंतर खूप चांगली लागते. तोपर्यंत अजून पण मला दुसरा पण स्वयंपाक करायचा, तर त्याची मी तयारी करते तोपर्यंत. आता ही भाजी शिजून थंड झालेली आहे आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, जेवढा पाहिजे तेवढा, आणि बेसन पीठ पण टाकायचं आहे. बेसन पीठ थोडंच टाका, म्हणजे चवीनुसार, थिकनेस येण्यासाठी फक्त. आणि सगळं टाकल्याच्या नंतर तांब्या घ्यायचा आणि तांब्याने त्याला असं करून घ्यायचं, म्हणजे हटून घ्यायचं हे थोडंसं. आता हटून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये लगेच खालीच असताना मीठ पण घालून घ्यायचं, म्हणजे काय होतं वरती फक्त फोडणी द्यायची आपल्याला त्याला आता चवीनुसार. आणि मी आज त्याच्याबरोबर भाजीबरोबरच हे आळूचे पानं पण बनवलेले आहेत. मी तळ तळलेले नाही तर फक्त तव्यावरती असे भाजून घेणार आहे त्यांना. आणि बाजरीची भाकरी बनवली आहे. हे आहे आमचं आज दुपारचं जेवण. सगळे एकत्र सर्व एकत्र करून नंतर कढई गॅसवरती मांडायची, म्हणजे ह्याला थोडी आता उकळी म्हणजे हे होऊन द्यायचं, गरम होऊन द्यायची भाजी. आणि फोड एका साईडला फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवायचं. माझ्याकडे फोडणीचं नाही आहे, त्याच्यामुळे मी हा आपला भाजी घ्यायचा चम्मच असतो त्यांनीच फोडणी देणार आहे. आणि गरम झालं तेल, त्याच्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये लसण टाकून फोडणी देणार आहोत. तेल गरम झालंय, लसण टाकून घेतलं.
ब्राऊन हो होईपर्यंत त्याला आपण असं ठेवणार आहोत त्याच्यावरती. आता लसूण एकदम ब्राऊन झालेला आहे, ब्राऊन कलर आला त्याला. आता आपण याला त्याची फोडणी द्यायची आहे. लगेच वरून झाकण पण ठेवायचं, कारण त्याचा वास बाहेर येऊ नये म्हणून. आणि हे आहे आज दुपारचं जेवण. एवढंच आता रायाला देणार आहे. आणि भाजी एकदम दिसायला पण छान दिसतीये. आता टेस्ट कळेल कशी झाली तर. आणि आत्ता मग आमचं दुपारचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही चाललो तर साईच्या साईसाठी स्कूल पाहण्यासाठी, कारण की त्याला नवीन दुसऱ्या स्कूलमध्ये टाकायचं आहे. तर ते स्कूल कसं आहे काय आहे त्या पाहण्यासाठी. आणि रायाला पण आज थोडा टाईम होता, ते पण आमच्याबरोबर येत आहेत. काका, मावशी, मी, साई आणि राया आम्ही आज चाललो. चला पाहू कसं आहे त्याचं स्कूल, चांगलं असेल काय, काय फॅसिलिटी आहेत, काय काय आहे तिथे ते पाहणार आहोत. आणि आल्यानंतर भेटते.
काय माहित, सात आठ म्हणली होती पडा पडते म्हणली होती.
कुठे चाललोय? कुठे फिरायला?
काय माहित, लय मोठं पाणी साठलंय. हो का स्वतःच तरी.
वा वा ए, तसं नाही यायचं, पडतं. ए चलती तुझी सायकल चालली या. कुठे चालला तू? हम्म बटरफ्लाय बटरफ्लाय. अभिनव काय करतोय? कसा झोपलाय अभिनव?
हे साईचं नवीन स्कूल खूप छान आहे आहे आणि साईला स्कूल आवडलं का नाही हे माहिती नाही, पण त्याला खेळण्या खूप आवडल्या. गेल्यापासून फक्त तो खेळत होता आणि खूप enjoy केला त्यानं. कुठे आलोत आपण? कुठे आलो माहिती नाही.
आईस्क्रीम खायला.
आईस्क्रीम खायला. मावशीचा फोन झाला. तर मावशीचा बड्डे आहे, त्याच्यामुळे आम्ही आज तिला तिच्यासाठी तिला गिफ्ट घ्यायचंय. गिफ्ट म्हणजे तिला पण स्वतः माहितीच आहे, मी पण बरोबरच आहे. साईचे ॲडमिशन घेऊन आता आम्ही आलेलो आहोत मावशीसाठी फोन पाहायला आणि तोपर्यंत आम्ही आईस्क्रीम खाणार आहोत. तर आम्ही तीन mastanipista ऑर्डर दिल्या आणि साईसाठी एक आईस्क्रीम पिस्ता दिली आहे आणि काका येतील, त्यांच्यासाठी ते काय त्यांना घ्यायचं तर ते घेणार आहेत. तर चला आल्यानंतर दाखवतो.
फिनिश करा सगळं.
और एक
आवडली तुला? छान आहे.
तिथं.
रायाला तर आवडतीस. साई आवडली का तुला आईस्क्रीम? चला आपण पण घेऊ.
घ्या.
आम्ही जिथे फोन घ्यायला गेलो तिथे खूप सारे दुकान वगैरे होते, तिथे मार्केटच आहे, पण आम्ही तिथे फक्त फोन पाहिला, घेतला नाही. आम्ही फोन घ्यायला दुसरीकडे जाणार आहोत उद्या. साई आता मोठा झाला, त्याला बाहेर गेल्यावर खायचं असतं, तर सारखा वडापाव पाणीपुरी खायचं बोलत होता, तर त्याच्यासाठी तिथे पाणीपुरी खात होते आणि त्याला. आणि आता जस्ट आम्ही घरी आलो तर खूप लेट झालं. आम्ही तिच्यासाठी फो मावशीसाठी फोन पण पाहिला आणि जो तिला घ्यायचा आहे म्हणजे सगळेच पाहिले, आयफोनपासून तर सर्वच फोन, आणि एक फोन आवडला आहे. पण राया बोलले की तो आपण त्याच फोनच्या स्टोअरमध्ये जाऊन घेऊ. तर उद्या चाललं आहे, उद्या पाहू म्हणून घ्यायचं आहे, उद्या फोन घेणार आहोत. तर आता आलं आहे तर खूप कंटाळा आला आहे स्वयंपाक करायचा, पण तरी पण काहीतरी बनवावं लागणारच आहे. तर आता मी बनवणार आहे स्वयंपाक. तर चला आता स्वयंपाक म्हणजे तर खिचडीच बनवणार आहे फक्त, कारण एवढा कंटाळा आला की खूपच खूप सगळं काही खाल्लं आहे. म्हणजे मी तर फक्त मस्तानीच खाल्ली आहे आणि रायानं त्यांना पाणीपुरी अजून बरंच बरं काय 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 खाल्लं आहे. साई राया यांचं दोघांचं चालूच होतं खायचं. तर चला भेटू नंतर.